महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे नुसता निवडणुकीच्या हंगामातला तमाशा नाही. रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत इथं कुठेतरी एक ना एक फड हा रंगतच असतो. कुणीतरी कोणावर आरोप करतोय तर कुणी आपल्या बचावासाठी नवनवीन खेळ खेळतोय. आजची कहाणी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातील एका अशा तरुणाची, ज्यानं शांतपणे बसलेल्या सत्ताधाऱ्यांच्या घरात अचानक वादळाचा प्रवेश घडवला. काही दिवसांपूर्वीपर्यंत एक अभ्यासू, सुसंस्कृत आणि संयमी नेते म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रोहित पवारांनी अचानक असा काय आक्रमक पवित्रा घेतलाय की राजकारणाच्या गल्ल्यांमध्ये एकच चर्चा सुरू झाली आहे, आमदार रोहित पवार अचानक एवढे आक्रमक का झाले? कुणी म्हणतंय हा फक्त एक राजकीय बदल आहे, तर कुणी म्हणतंय ही शरद पवारांची नवी खेळी आहे. पण या सगळ्या गोष्टींच्या आत दडलेली खरी कहाणी काय आहे हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय Maharashtra Varta. 19 ऑक्टोबर 2019 कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून रोहित पवार पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले. तेव्हा ते एक नवखे पण आश्वासक चेहरा होते. शरद पवारांचा नातू असल्यानं त्यांच्याकडे सर्वांचं लक्ष होतंच, पण त्यांचा स्वभाव शांत आणि अभ्यासू होता. सभागृहात ते अनेकदा शेती, पाणी आणि युवकांचे प्रश्न अत्यंत संयमाने मांडायचे. त्यांच्या भाषणात आक्रमकतेपेक्षा माहितीचा आणि तथ्यांचा आधार जास्त असायचा. त्यामुळे विरोधकही त्यांच्यावर फारसे तुटून पडत नव्हते. राजकारणात अनेकदा एक क्षण असा येतो जेव्हा एखाद्या नेत्याची दिशा पूर्णपणे बदलते. रोहित पवारांच्या बाबतीत तो क्षण तेव्हा आला जेव्हा त्यांनी जाहीरपणे बोलून दाखवलं, एक विरोधी पक्ष म्हणून आपण कमी पडतोय, सत्ताधाऱ्यांवरती हवा तसा दबाव आणता येत नाहीये. त्यावेळी त्यांचं हे बोलणं अनेकांना खटकलं होतं. पण आता मागं वळून पाहताना लक्षात येते की ते त्यांच्या आक्रमक भूमिकेचा पाया स्वतःच रचत होते. त्यांनी जयंत पाटील यांच्या प्रदेशाध्यक्ष पदाला 7 वर्ष पूर्ण झाल्यानं नेतृत्वात बदल करण्याची मागणी केली आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुरू झालेली धुसफूस समोर आली. जयंत पाटलानंतर शशिकांत शिंदे यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली आणि रोहित पवारांना लगेच प्रदेश सरचिटणीस पदाची मोठी जबाबदारी मिळाली. या घडामोडी केवळ योगायोग नव्हता, एका मोठ्या राजकीय नियोजनाचं संकेत होतं, ज्याचा पहिलाच भाग आता आपल्यासमोर उलगडला जातोय. एका पाठोपाठ एक प्रकरण उघडकीस आणून रोहित पवारांनी सत्ताधाऱ्यांना अक्षरशः घाम फोडलाय. त्यांची हिटलिस्ट पाहिली तर लक्षात येईल, त्यांनी केवळ मोठी राजकीय नावेच नाही तर व्यवस्थेतील त्रुटींवरही थेट हल्लाबोल केला. रमी खेळणाऱ्या मंत्र्यांचा पर्दाफाश त्यांनी केलाय. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन नुकतंच संपलं. महाराष्ट्राच्या राजकारणात थोडं शांत झालंय असं वाटत असतानाच रोहित पवारांनी पहिला बॉम्ब टाकला. त्यांनी तत्कालीन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा एक व्हिडिओ माध्यमांसमोर आणला. विधान परिषदेच्या पवित्र सभागृहात जिथं महाराष्ट्र राज्याच्या विकासाचे निर्णय घेतले जातात, तिथं एक मंत्री मोबाईलवरती रमी खेळत असल्याचं या व्हिडिओत स्पष्टपणे दिसत होतं. हा व्हिडिओ पाहून संपूर्ण महाराष्ट्र चकित झाला.
rohit pawar इथंच थांबले नाहीत. त्यांनी दुसऱ्या दिवशी आणखी 3 व्हिडिओ जाहीर केले आणि या प्रकरणाला अधिक धार दिली. शेवटी या वादामुळे माणिकराव कोकाटे यांना कृषी खातं सोडावं लागलं. हा रोहित पवारांच्या आक्रमकतेचा पहिला मोठा आणि यशस्वी प्रयोग होता, ज्यामुळे त्यांनी एका मंत्र्याला थेट खुर्चीवरून खाली खेचून दुसऱ्या खुर्चीवरती बसायला लागलं. नुकत्याच झालेल्या एका घटनेचा संदर्भ आपण पाहूया. पुण्यातील कोथरूड पोलीस ठाण्यात 3 युवतींची तक्रार दाखल करून घेतली जात नव्हती. पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी आमदार रोहित पवार केवळ सोशल मीडियावरती ट्विट करून थांबले नाहीत, तर त्यांनी थेट रस्त्यावर उतरून पोलीस ठाण्यातच ठिय्या आंदोलन केलं. प्रकाश आंबेडकर यांच्या कुटुंबियासह त्यांनी पोलीस प्रशासनाला जाब विचारला. राजकारणात अनेकदा नेते निव्वळ प्रसिद्धीसाठी अशी आंदोलनं करतात, पण रोहित पवारांनी पीडितांच्या बाजूने ठामपणे उभं राहून व्यवस्थेवरती दबाव कसा आणायचा हे दाखवून दिलं. न्यायमूर्तींच्या निवडीवरती सुद्धा त्यांनी थेट सवाल केला. भाजपच्या माजी प्रवक्त्या आरती साठे यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती पदासाठी शिफारस करण्यात आली, तेव्हा रोहित पवारांनी त्यावर आक्षेप घेतला. त्यांनी थेट भाजपला आणि संबंधित यंत्रणांना प्रश्न विचारला की एका राजकीय पक्षाच्या प्रवक्त्यांकडून निपक्ष न्यायदानाची अपेक्षा कशी करणार? त्यांनी आणि काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी हा मुद्दा 2 दिवस लावून धरला. या दबावामुळे भाजपला यावर स्पष्टीकरण द्यावं लागलं. रोहित पवारांनी हे दाखवून दिलं की फक्त राजकीय विषयांवरच नाही, तर सार्वजनिक जीवनातील महत्त्वाच्या पदांवर होणाऱ्या नियुक्त्यांवरही प्रश्न विचारण्याचं धाडस रोहित पवारांच्यामध्ये. दुसरा एक मुद्दा आपण पाहूया. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या पुत्राच्या प्रो गोविंदा कार्यक्रमासाठी रॅपिडोनं स्पॉन्सरशिप स्वीकारली होती. रॅपिडोसारखे बेकायदेशीर ॲप सार्वजनिक कार्यक्रमांचं प्रायोजक कसं बनू शकतं, असा प्रश्न रोहित पवारांनी उपस्थित केला. त्यांनी सरनाईक यांच्यावर गंभीर आरोप केले. या प्रश्नांमुळे सरनाईक यांना जाहीरपणे स्पष्टीकरण द्यावं लागलं. रोहित पवारांच्या या आक्रमक भूमिकेमागं एक दूरदृष्टी आहे. महाविकास आघाडीच्या काळात शिवसेनेचे खासदार sanjay raut भाजपवर दररोज हल्ले करून त्यांना नेहमीच बचावात्मक भूमिकेत ठेवत असत. आता रोहित पवारही त्याच sanjay raut पॅटर्नची नक्कल करत आहेत असं दिसतं. ते केवळ आरोप करत नाहीत, तर ते पुरावे आणि तथ्य सादर करून सत्ताधाऱ्यांना निशब्द करत आहेत. हे स्पष्ट आहे, रोहित पवार केवळ शरद पवारांच्या सावलीतून बाहेर पडले नाहीत, तर त्यांनी स्वतःची एक स्वतंत्र ओळख निर्माण करण्यास सुरुवात केली. शांत आणि सुसंस्कृत प्रतिमेला मागं सोडून ते आता एक आक्रमक विरोधी नेता म्हणून स्वतःची प्रतिमा तयार करत आहेत. रोहित पवारांच्या नव्या भूमिकेमुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीला एक नवा आणि युवा चेहरा मिळाला, जो थेट रस्त्यावरती उतरून लढायला तयार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात आता एक नवी ऊर्जा, एक नवा जोश पाहायला मिळतोय. ही ऊर्जा भविष्यात महाराष्ट्राच्या राजकारणाला कोणती दिशा देईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. ही गोष्ट एका तरुण नेत्याच्या गेम चेंजर मूवची आहे. आज जो रस्त्यावर उतरतोय, सभागृहात पुरावे टाकतोय, प्रश्न विचारतोय आणि सत्ताधाऱ्यांना उघडपणे घेरतोय. काही लोक त्याला नवीन वाघ म्हणतील, काहींना वाटेल जरा जास्तच नाटकेबाज आहे. पण एक गोष्ट पक्की आहे, महाराष्ट्राच्या राजकारणात आता हा चेहरा दुर्लक्षित करायचा पर्याय कुणाकडेच नाही.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, रोहित पवारांची नवी आक्रमक प्रतिमा महाराष्ट्राच्या राजकारणासाठी चांगली आहे की वाईट? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या विषयांवरच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.